जय महाराष्ट्र मंडळी, माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अबू आझमींचा एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये ते म्हणत आहेत की जर कोणाला मराठी बोलता येत नसेल, कोणी इथं रोजगारानिमित्त येत असेल तर त्याला मारू नका मराठी बोलण्यासाठी. तो व्हिडिओ सर्वात आधी आपण ऐका.
मराठी का कोई अपमान नहीं कर रहा है, मराठी का सम्मान है. हर स्टेट में हर भाषा का जो उनकी मदर टंग है उसका सम्मान है, सारा काम उसी भाषा में होता है. लेकिन ये लोग ज़बरदस्ती बात का बतंगड़ बना रहे हैं. भाई अगर कोई आदमी यहाँ पे यहाँ पढ़ा लिखा नहीं है, बाहर से आया हुआ है, कोई यहाँ कारोबार करने कुछ दिन के लिए आया है, बाल बच्चे वहाँ गांव में रहते हैं, यहाँ रहता है, मराठी बोलना नहीं आती तो क्या उसको मारेंगे आप? अगर आपको इतना ही प्यार है तो आप एक स्कूल खोल दीजिए, आप ट्रेनिंग क्लासेस खोल दीजिए, ट्यूशन करिए, उनको बुलाइए, प्यार से समझाइए, वो, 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 वो बोलेंगे मराठी, उनको तो इसी देश की भाषा मराठी है. लेकिन अंग्रेजी बोलता है तो आपको कोई चिंता नहीं. डॉक्टर राम मनोहर लोहिया ने कहा था कि इस देश में हिंदी बनेगी महारानी और, और जो है अंग्रेजी बनेगी नौकरानी. लेकिन अंग्रेजी का सम्मान है और हिंदी का सम्मान नहीं है. इस देश में ये भी हो रहा है.
उनका कहना यह भी था कि हिंदी को सख्ती की जा रही है, इसकी वजह से उनका विरोध था.
नहीं देखिए, उस पे उस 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 पे मैं नहीं जा रहा हूँ, तो सरकार ने वो जी आर हटा दिया है, लेकिन मराठी के नाम पे किसी को मारना ठीक नहीं है. आप उसको बुला करके मराठी सिखाइए.
हे अबू आझमी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. समाजवादी पक्षाचे ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत साधारणतः तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सलग सक्रिय कार्यरत असताना अबू आझमी सारखी व्यक्ती मराठी शिकत नाही आणि ही व्यक्ती आता म्हणत आहे की तुम्ही मराठी शिकवा. दोन हजार नऊ साली मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघातून हे आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर विधानसभेमध्ये शपथ कुठल्या भाषेतून घ्यायची याच्यावरून या एका व्यक्तीमुळे वाद निर्माण झाला आणि या व्यक्तीने हिंदीमध्ये शपथ घेतलेली आपल्याला सगळ्यांना माहिती. अबू आझमींना नैतिक अधिकार तरी आहे का या सगळ्या विषयांवर बोलायचा, हा माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. तुम्ही स्वतः महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सलग तीस वर्ष सक्रिय असताना तुम्ही मराठी शिकत नाही याची तुम्हाला लाज वाटते का? आणि तुम्ही इथल्या मराठी माणसांना सांगताय आता की मराठी माणसांनी काय करायचं आणि काय नाही करायचं. तुम्ही खरे तर काय बोललं पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये जर कोणी व्यवसायाच्या निमित्ताने, रोजगाराच्या निमित्ताने जर येत आहे तर तुम्ही मराठी सर्वप्रथम शिका.
हे भाषिक युद्ध जे आहे, हे भाषिक द्वंद्व जे आहे ते का पेटलेलं आहे, याच्या मागचं कारण काय असेल? याच्या मागचं कारण आहे की तुम्ही आमची स्थानिक भाषा, तुम्ही आमची मराठी भाषा जी आहे ती मारत चाललेला आहात. दिवसेंदिवस मराठी भाषिकांचा जो टक्का आहे तो महाराष्ट्रामध्ये कमी होतोय आणि तो कमी होत असताना <clears throat> या भाषे या भाषेला मारणारी जर दुसरी कुठली भाषा असेल तर ती हिंदी भाषा आहे. आणि त्या हिंदी भाषेच्या विरोधामध्ये आम्ही का बोलतोय? आम्ही हिंदी भाषेच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये बोलतोय. तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये बोला, तुम्ही बिहारमध्ये बोला, तुम्हाला जिथे बोलायचे तिथे हिंदी बोला, मात्र महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला बोलायची तर पहिल्या प्रथम तुम्हाला मराठी भाषा ही बोलावीच लागेल. आणि जर मराठी भाषा तुम्हाला येत नसेल तर महाराष्ट्रातून तुम्ही उमेदवारी मिळवता, महाराष्ट्रातून तुम्ही मतदारसंघामधून तुम्ही आमदार होता आणि आमदार देखील कुठल्या मतदारसंघातून होता तुम्ही? मानखुर्द शिवाजीनगर, ज्या मतदारसंघाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे अशा मतदारसंघातून तुम्ही आमदार होता. अशा पद्धतीच्या मतदारसंघातून एखादी व्यक्ती जी आमदार होते ती व्यक्ती तीस वर्ष शिकत नाही. ही व्यक्ती स्वतः समाजाला काय आदर्श, समाजामध्ये काय आदर्श निर्माण करणार आहे, हा सगळ्यात मोठा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर अबू आझमी जे आहे ते राम मनोहर लोहिया यांची जे आहे ते उदाहरण देतात की राम मनोहर लोहिया म्हणतात की हिंदी बनेगी महाराणी और अंग्रेजी बनेगी नोकरानी. राम मनोहर लोहिया यांच्याविषयी माझ्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. ते एक स्वातंत्र्य सैनिक आहे, ते देखील उत्तर भारतीय आहेत, उत्तर भारतामध्ये जन्मलेले आहेत. त्यांनी त्यावेळेस त्या त्या विषयावर त्या त्यांच्या त्या भूमिका मांडल्या असतील. मात्र अबू आझमी यांना महाराष्ट्रामध्ये राहून या महाराष्ट्रासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्या एकशे पाच लोकांनी, एकशे पाच महान विभूतींनी आपल्या प्राणांची आहुती दिली, मुंबईसह महाराष्ट्र मिळाला पाहिजे, महाराष्ट्राची जी भावना आहे, मराठीची जी भावना आहे ती जागृत केली, त्या एकशे पाच हुतात्म्यांचं नाव यांना घ्यावंसं वाटत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या व्यवहाराची भाषा, आपल्या राज्याची भाषा, स्वराज्याची भाषा, जी स्वराज्य ज्या भाषेवर चालेल ती भाषा मराठी जी आहे निवडली, मराठीमधून स्वराज्याचा जो कारभार आहे तो चालवला, त्या बाबतीत अबू आझमी यांना बोलावं वाटत नाही. मात्र राम मनोहर लोहिया यांच्या ज्या नावाचं आहे भांडवल मात्र त्यांना करावं वाटतं. हे मला खूप विशेष वाटतं. अबू आझमी सारख्या लोकांनी मुळात समाजाला काय मार्गदर्शन केलं पाहिजे? अबू आझमी सारख्या लोकांनी समाजाला सांगितलं पाहिजे की आपण आग्रहपूर्वक मराठी शिकलं पाहिजे. आपण जर मराठी शिकू तर आपण इथले व्यवहारामध्ये जे आहे ते लोकांच्या व्यवहार लोकांशी व्यवहार व्यवस्थित पद्धतीने करू. त्याच्यासाठी प्रत्येकाने जे आहे ते मराठी शिकणं गरजेचं आहे. या पद्धतीचं मार्गदर्शन अबू आझमींनी समाजाला केलं पाहिजे. मात्र हे अबू आझमी आपला हेकेखोरपणा विधानसभेमध्ये दाखवतात आणि तो हेक हेकेखोरपणा गेल्या तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अबाधित ठेवतात आणि हे अबू आझमी गोरगरीब लोकांविषयी बोलतात. मुळात तुमच्यासारख्या हेकेखोर लोकांमुळे जे आहे ते गोरगरीब लोक मार खातात रस्त्यावरचे, हे लक्षात ठेवा. मुळात तुमच्यासारख्या लोकांची आमदारकी रद्द केली पाहिजे. मुळात तुमच्यासारख्या लोकांना जे आहे ते विधान परिषदे विधानसभेच्या उमेदवाऱ्या देखील या महाराष्ट्रामध्ये दिल्या गेल्या नाही पाहिजे. जर यांना मराठीच येत नाही यांना या विधान भवनामध्ये, विधान परिष विधानसभेमध्ये ज्या भाषेतून कारभार चालतो ती भाषाच जर यांना येत नसेल तर यांना उमेदवारी आपण कुठल्या बेसिसवर देत आहोत? आणि या उमेदवाऱ्या दिल्यामुळे जे आहे या पद्धतीचे नेते प्रचारामध्ये देखील त्या पद्धतीची भाषा वापरत असल्यामुळे इथे येणारे उत्तर प्रदेशचे लोक असतील, बिहारचे लोक असतील, त्यांना इथली भाषा शिकावी असं वाटतच नाही. ते यांच्याचमुळे वाटत नाही, याचा विचार का करत नाही? माझी मराठी प्रसार माध्यमांना देखील विनंती आहे, का आपण त्यांच्यासमोर माईक घेऊन जाऊन हिंदीमध्ये बोलता? तुम्ही मराठीमध्ये बोला ना, तुम्ही नका त्यांच्या भाषेमध्ये बोलू, त्यांना मराठी बोलायला प्रवृत्त का करत नाही? हा मुद्दा पहिलीपासून हिंदी भाषा शिकू नये एवढ्या पुरता मर्यादित नाहीये. हा मुद्दा समग्र महाराष्ट्रात व्यवहार जितके होतात, ज्या पद्धतीनं लोक व्यवहारामध्ये जी भाषा वापरतात त्या सगळ्या गोष्टींचं जे आहे ते मराठीकरण करणं हा मूळ मुद्दा या सगळ्या मुवमेंटचा आहे. अबू आझमी जे आहे त्या ह्या सगळ्या मुवमेंटच्या मधल्या खूप मोठा खोडा आहे, गतिरोधक आहेत पूर्णपणे. आणि अशा व्यक्तीच्या व्यक्तीने या बाबतीत अजिबात बोलू नये. उलट या सगळ्या लोकांकडे जे आहे उत्तर भारतीय लोकांनी, गुजरातच्या लोकांनी आणि उर्दू भाषेचा देखील आग्रह धरणाऱ्या लोकांनी अजिबात लक्ष देऊ नये. कारण या सगळ्या भाषांमुळे जे आहे तुमचं काय या ठिकाणी झालेलं आहे तुम्ही पहा. मुंबईसारख्या ठिकाणी एका विशिष्ट ठिकाणी गेटोइझम केलं गेलेलं आहे. मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी जाल तुम्ही, अबू आझमी ज्या मतदारसंघात जाल तुम्ही, मालेगाव सारख्या ठिकाणी जाल तुम्ही, गेटोइझम केलेलं आहे की एका ठिकाणी विशिष्ट ठिकाणी जी आहे ती दुसरी भाषा चालणार नाही. तर हे जे गेटोइझम आहे हे गेटोइझम देखील आपल्याला मोडून काढायचं आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला मराठीकरण करायचं आहे. का मराठीकरण करायचं आहे? भाषा जी आहे ती भाषा संस्कृती जगवत असते. आपण आपली मराठी भाषा मारत आहोत याचा अर्थ आपण आपली शिव, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारा, त्यानंतर अण्णाभाऊ साठेंची जी विचारधारा आहे, त्यानंतर इतर जे महान विभूती या महाराष्ट्रामध्ये जे येऊन गेलेले आहेत त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधारा देखील या माध्यमातून मारत आहोत. ज्या भाषेमध्ये हे महान विभूती बोलले ती भाषा आपण मारण्याचं पाप करत आहोत असं तुम्हाला वाटत नाही का? याचा कुठेतरी विचार करा. या महाराष्ट्रामध्ये आद्य स्टँडअप कॉमेडियन पु ल देशपांडे होऊन गेले, त्या पु ल देशपांडेंची भाषा आपण मारत आहोत मारत नाही आहोत का? आचार्य अत्रे होऊन गेले, त्यांची भाषा आपण मारत नाही आहोत का? याचा कुठेतरी मराठी जनांनी विचार करणं गरजेचं आहे. मराठीचा आग्रह करतोय म्हणजे आम्ही कुठल्या भाषेचा द्वेष करतोय अशातला भाग नाहीये. मात्र मराठीच्या मुद्द्यावरून जे मराठी भाषिक एकत्र होत आहेत त्या मराठी भाषिकांना दूषणे दिले दिले जात आहेत. मात्र मराठीचा विरोध करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर भारतीय, गुजराती हे सगळे जे काही हिंदी भाषिक आणि गुजराती भाषिक वगैरे जे आहेत हे सगळे जे काही एकत्र होत आहेत आणि हे मराठी भाषेचा विरोध करत आहेत. खरं कोण भाषा द्वेषी आहे? हिंदी भाषेचा द्वेष आम्ही करतोय का मराठी भाषेचा द्वेष ते करतायत? तो केडियासारखा माणूस एक ट्विट टाकतो, तो राज ठाकरेंबाबतीत बोलला, कोणाबाबतीत बोलला, याच्याशी मला काही खरं तर देणं घेणं नाहीये. मात्र मी मराठी बोलणार नाही, क्या करना हे कर, अशा पद्धतीचं जे काही ते वक्तव्य आहे ते फक्त एका राज ठाकरेंच्या बद्दल नाहीये, ते मराठी भाषिकांसाठी वापरली गेलेली भाषा आहे. हे देखील लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. या सगळ्या मुद्द्यांवर जे मराठी अभ्यास केंद्राचे जे दीपक पवार आहेत त्यांच्या भूमिका अतिशय सुंदर आणि अतिशय सविस्तरपणे मांडल्या जात आहेत की मराठी भाषा न वापरल्याने आपलं नुकसान काय होतंय, आपलं सांस्कृतिक पतन कसं होतंय, आपण कसे मागे मागे चाललेलो आहोत मराठी भाषा न वापरल्यामुळे, आपण कशी महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती संस्कृती सोडत चाललेलो आहोत. या सगळ्या विषयांवर दीपक पवार सारखी व्यक्ती एवढ्या सुंदर पद्धतीने ते मांडतात. त्या सगळ्या गोष्टी देखील आपण सर्वांनी नक्कीच ऐकाव्यात. त्यांच्या ते जे जे काही भाषणं त्यांची मांडतात, ते जे जे काही मुलाखती ते देतात, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने ऐका. आणि हा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा गेले वीस तीस वर्ष जे आहे ते मराठी जनांच्या मनामध्ये खदखदत होता. मात्र या पहिलीपासून हिंदी लादण्याचा जो काही मुद्दा आहे त्या मुद्द्याच्या विरोधामध्ये दीपक पवारांसारखी जी व्यक्ती आहे ती उभी राहिली आणि त्यांच्या मागे आमच्यासारखे लाखो लोक जे आहे ते उभे राहिले महाराष्ट्रभरातून आणि त्यांना समर्थन दिलं. तो कायदा त्यांनी तात्पुरता मागे घेतलेला आहे, त्याच्यावरती समिती वगैरे उभी बसवलेली आहे. ती समिती देखील बरखास्त करण्याची जी मागणी आहे ती आम्ही या माध्यमातून करत आहोत. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये मराठीचं जे प्रबोधन आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आपल्याला ही जी सुवर्ण संधी मिळालेली आहे की जे हिंदीकरण या महाराष्ट्राचं केलं जात होतं, काही विशिष्ट ठिकाणी जे आहे गेटोइझम करून उर्दूकरण जे केलं जात होतं विशिष्ट परिसराचं, काही ठिकाणी गेटोइझम करून जे आहे ते गुजरातीकरण जे आहे ते केलं जात होतं. या सगळ्या ज्या काही राजकीय आणि सामाजिक ज्या गोष्टी आहेत त्या हाणून पाडण्याची ही सुवर्ण संधी आहे. आणि या गोष्टी करताना आम्ही कोणालाही हिंसा वगैरे करा असं सांगत नाहीये, मात्र समोरून जे आहे ते लोकांचं भाषेचं स्वीकारार्हता जी आहे ती त्यांच्याकडून देखील आली पाहिजे ना. आम्ही एवढ्या दिवस शिकलो नाही आहोत मराठी, आम्हाला मराठीचं महत्व कळालं नाही. अरे तुम्ही मराठी शिकणार नाही तर मग तुकाराम महाराजांचे अभंग कुठून वाचणार? तुम्ही तुकाराम महाराजांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या आमची जी आमची हजारो वर्षांची जी संत परंपरा आहे त्या संत परंपरेचा अभ्यास तुम्ही कधी करणार? तुम्हाला महात्मा फुले कधी कसे समजणार जर तुम्ही त्यांची भाषाच जर वाचणार नाही? तुम्ही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कसे समजणार जर तुम्ही त्यांची भाषाच वाच वाचणार नाही, त्यांची भाषाच जर तुम्ही समजून घेणार नाही? तर या सगळ्या गोष्टींचा गंभीरपूर्वक जो आहे तो मराठी जनांनी विचार करा. हा विषय कुठल्याही जातीशी कुठल्याही धर्माशी अजिबात निगडीत नाहीये. हा विषय फक्त आणि फक्त मराठी भाषेशी निगडीत आहे, जी मराठी भाषा आपण वाचवली पाहिजे. मराठी भाषा वाचवल्याने कुठल्याही भाषेचा आपण संपवतोय अशातला काही भाग नाही, उलट आपण आपली भाषा जगवतोय, जी भाषा गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मारली गेलेली आहे. आणि काहीतरी एका विशिष्ट भाषेचं हिंदीचं जे आहे ते ग्लोरिफिकेशन काहीतरी अतिमहत्व वाढवले गेलेलं आहे की हिंदी बोलल्यानंतर माणूस खूप काहीतरी स्टँडर्ड होतो, हिंदी बोलणारा माणूस खूप काहीतरी आदरास पात्र असतो, अशा पद्धतीची जी काही मानसिकता बनवली गेलेली आहे ती हाणून पाडली पाहिजे. मराठी बोलणारा माणूस तेवढाच दर्जेदार असतो, मराठी बोलणारा माणूस देखील तेवढाच आदरास पात्र असतो आणि मराठी भाषा ही देखील आमची व्यवहारातली भाषा आहे.
या पद्धतीनं आपण बोललं पाहिजे. लोकल ट्रेन असेल, बस असेल, मार्केट असेल, आपलं ऑफिस असेल, प्रत्येक ठिकाणी जो आहे तो मराठीचा वापर अनिवार्य केला पाहिजे. आणि या पद्धतीनं उत्तरेकडच्या लोकांनी, गुजरातकडच्या लोकांनी जे आहे ते बोललं पाहिजे. खरं तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये येता आणि मराठी भाषेच्या विरोधामध्ये बोलता, तुम्ही महाराष्ट्र द्रोह करता, याची तुम्हाला लाज का वाटत नाही? हा साधा आणि साधा आणि सोपा प्रश्न आहे. आज आम्ही गुजरातमध्ये गेलो समजा आणि तिथं म्हणालो, गेल्या वीस तीस वर्षापासून जर आम्ही गुजरातमध्ये राहत असलो आणि तिथे म्हणालो की आम्ही गुजरातमध्ये राहून गुजराती बोलणारच नाही, तर तुम्हाला कसं वाटेल? जर आम्ही उत्तर प्रदेशमध्ये गेलो, बिहारमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी जर आम्ही तीस चाळीस वर्षापासून राहत असू, व्यवसाय आमच्या दोन दोन तीन तीन पिढ्या जर त्या ठिकाणी राहत असतील, कमवत असतील आणि आम्ही म्हणत असतो की आम्ही तुमच्या तिथल्या भाषेचा आदर करणार नाही, आम्ही तुमची भाषा बोलणार नाही, तर कसं चालेल? ते अबू आझमी म्हणतात की इंग्रजीचा सन्मान होतोय. अबू आझमी तुमच्यासारखे लोक जर समजा इंग्लंडमध्ये गेले, अमेरिकेमध्ये गेले, तिथे वीस वर्ष तीस वर्ष राहिले, तिथं व्यवसाय केला, पैसा कमवला आणि जर उद्या म्हणाल की मी इंग्रजी बोलणार नाही आणि तिथे जाऊन म्हणाल की मी हिंदीतच बोलणार, तर कसं चालेल? याचा विचार कुठेतरी करा. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहताय, महाराष्ट्र जनांची बारा कोटी लोकांची जी भाषा आहे ती तुम्ही मारू शकत नाही. ती मराठी भाषा तुम्ही शिकलीच पाहिजे. आणि ही मराठी भाषा जर लोकांनी शिकावी, जर असं इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना वाटत असेल, हा राजकीय मुद्दा नाही, कुठल्या तरी राजकीय लोकांनी मराठीचा मुद्दा घेतला तरच आम्ही बोलू, तरच आम्ही पेटून उठू, तरच आम्ही याच्यावर आंदोलन करू, या गोष्टी गरजेच्या नाहीत. हा मुद्दा सामाजिक मुद्दा आहे, हा तुमचा आणि आमचा मुद्दा आहे. मराठी भाषा ही कुठल्या राजकीय नेत्याची भाषा नाहीये, मराठी भाषा ही महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्र जनांची भाषा आहे. तर ही जी भाषा आहे ही भाषा समोरील व्यक्ती बोलत नसेल तर आम्ही देखील त्यांना ती भाषा बोलण्यासाठी प्रवृत्त करू आणि त्यांच्यासोबत मराठीतूनच बोलू. हा आपला मराठी बाणा कायम असला पाहिजे. अबू आझमी सारख्या नेत्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना आणि तुमच्या माध्यमातून तुम्हाला जे फॉलो करणारे मुस्लिम बांधव आहेत त्या बांधवांना सांगा की महाराष्ट्रामध्ये मराठी शिकणं हे अनिवार्य आहे, मराठी शिकणं गरजेचं आहे. मराठी ही व्यवहाराची भाषा आहे, व्यवहारामध्ये मराठी पूर्णपणे वापरली पाहिजे. मराठी चांगल्या पद्धतीने शिका. जे लोक उत्तर प्रदेश बिहारवरून या ठिकाणी रोजगारासाठी येतात, पोट भरण्यासाठी येतात, त्या लोकांची ती मजबुरी आहे, त्या लोकांना काही पर्याय नाहीये हे समजत आहे. काही काहीही प्रॉब्लेम नाही ते लोक येण्याबाबतीत, मात्र ते जर इथे येत आहेत तर त्यांनी देखील इथली भाषा शिकली पाहिजे. त्यांचं प्रबोधन तुम्ही करा. तुमच्यासारख्या लोकांनी जर बोललं की मराठी शिकणं गरजेचं आहे, मराठी शिकणं अनिवार्य आहे, तर तुमच्या मतदारसंघातले निदान तीस ते चाळीस टक्के लोक तरी मराठी शिकतील. मात्र गेल्या तीस वर्षामध्ये आपण हा प्रयोग केला का आपल्या मतदारसंघामध्ये? नाही केला. निदान आता तरी इथून पुढे प्रयोग करा आणि मराठी जनांना शिकवू नका, मराठी जनांना सांगू नका मराठीच्या मराठी लोकांना आपल्या ज्ञानाची गरज नाहीये, कारण तुम्ही भाषा शिकत नाहीये, आम्ही आमच्या व्यवहारामध्ये आमची भाषा वापरत नाहीये, हा आमचा प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम आम्ही मांडत राहू की आमच्या मराठी जनांनी जो आहे तो मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. एवढं बोलूनच या ठिकाणी थांबतो. मराठीचा आग्रह धरा एवढं पुनश्च एकदा सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भीम.